आज Ayodhya मध्ये Ramlalla चा गृहप्रवेश होतोय. रामाची मूर्ती आज मंदिर परिसरामध्ये आणली जाणार आहे. Ramlalla च्या मूर्तीची नगर प्रदक्षिणा सुद्धा आज निघणार आहे आणि उद्या Ramlalla च्या मूर्तीची गाभाऱ्यामध्ये स्थापना होणार आहे. तेव्हा आज Ayodhya मध्ये Ramlalla चा गृहप्रवेश होईल असं म्हणायला हरकत नाही, कारण रामाची जी मूर्ती आहे ती आज मंदिर परिसरामध्ये आणली जाणार आहे. Ayodhya मध्ये आज Ramlalla चा गृहप्रवेश होतोय. आज नगर प्रदक्षिणा सुद्धा Ramlalla च्या मूर्तीची निघणार आहे. संपूर्ण Ayodhya मध्ये आज प्रचंड उत्साहाचं वातावरण निश्चित असेल. अगदी 21 तारखेपर्यंत हे सगळे अशा पद्धतीचे विधी, रामाची पूजा सातत्यानं सुरू असणार आहे. उमेश करंजकर यांच्याकडून या संदर्भातले आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. उमेश, कशा पद्धतीचं नेमकं नियोजन असेल या निघणाऱ्या यात्रेसंदर्भातलं?
रिद्धी, 22 तारखेला राम मंदिराची म्हणजे Ayodhya मध्ये राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्याआधी गेल्या काही दिवसापासून आपण सातत्याने बघतोय वेगवेगळे कार्यक्रम Ayodhya च नाही तर संपूर्ण देशभर आपल्याला पाहायला मिळतात. Ayodhya त खास करून केंद्रस्थानी आहे, कारण तिथे मंदिर होते आणि देशभरातून वेगवेगळे उपहार असतील किंवा मग भेटवस्तू असतील ह्या Ayodhya ला जाताना आपण गेल्या काही दिवसापासून मिळते. मात्र आता ही वेळ जवळ आलेली आहे, 22 तारीख जवळ आलेली आहे. रामाची जी मूर्ती आहे तिचा आज गृहप्रवेश होणार आहे. म्हणजे जी श्वेत रंगाच्या रामाची मूर्ती या प्राणप्रतिष्ठा स्थापनेसाठी करण्यात आलेली आहे, तिची या मंदिर परिसरामध्ये त्याला आणलं जाणार आहे. म्हणजे त्याच प्रकारे त्याला गृहप्रवेश म्हटला जातोय.
जी
हा सोहळा जो आहे तो अत्यंत मोठा असणार आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये रामाची ही मूर्ती आणली जाणार आहे. यासोबतच साधू संत यावेळी उपस्थित असतील. असा मोठा कार्यक्रम एक आयोजित जो आहे तो करण्यात आलेला आहे.
निश्चित. धन्यवाद उमेश दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.